आणि आपलं माणिक जाधव ह्या तीन ते चार घरं हे इकडले घरं आणि इकडं रामभाऊ भंडारे, नंतर तो गंगाधर शेळके, चव्हाणाचे घर दोन तीन, नंतर दातारचे घर दोन तीन आणि भंडाऱ्याचे दोन चार घरं, हे असे म्हणजे जवळपास सोळा ते सतरा घराला फक्त पाणी येत नाही अशी त्यांची मागणी होती.
हं, हं. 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 हं.
प्रचाराच्या वेळेस, विटेकर साहेबाच्या प्रचाराच्या वेळेस आम्ही फिरते वेळेस मग त्यावेळेस आम्ही मुख्याधिकारी सांगितलं, बाबा पंधरा ते सतरा अठरा घराला पाणी जात नाही, तिथं त्या तिथं त्रास व्हायला नागरिकांना, महिलांना, तर तिथं व्यवस्था करा.
हं. हं. हं.
मग त्या ठिकाणी असं ठरलं की बाबा ताबडतोब आपण काम करू म्हणून निवडणूक झाली की.
हं.
मग नगरपालिका ही सो खर्चानं तिथून आपल्याला पूर्ण दहीकडामध्ये पूर्ण चार इंची पाईपलाईन आहे आणि त्या चार इंची पाईपलाईन ह्या तीन इंची पाईपलाईनचं त्या चार इंचीवरून टी टाकून तिथं पाणी पुरवठा केला जाणार आहे आणि फक्त सतरा ते वीस घराला फक्त पाणी पुरवठा ह्या तीन इंचीहून जाणार, दुसऱ्याला कनेक्शन भेटणार नाही.
हं. सर काय माहिती हं.
आणि आणि दुसरी गोष्ट, पीयूसी पाईपलाईनचं आणि जी बीडची पाईपलाईन म्हणतो आपण लोखंडी, तर जवळपास आपल्या कुंभारवाडा कुंभारवाडा फुकटपुरा आणि बकर कसाब गल्ली, इनामदार वसाहत ह्या ठिकाणी पूर्ण पीयूसी पाईपलाईन आहे आणि ती पण तीन इंची आणि चार इंची पाईपलाईन आहे आणि एवढ्या प्रेशरनं पाणी चाललंय आणि त्या नागरिकाची एका सुद्धा तक्रार नाही आज.
हं. हं. नाही सर. हं. नाही सर, काय माहिती का, आपले जे दहीकडमधला जे शाळेसमोरचा जे मोठा रस्ता आहे त्या त्या ठिकाणी म्हणून काय माहिती का, वाहनं वागतात मोठाले, चार चार चाकी वाहनं वागतात.
हो हो लावू द्या ना.
आणि पुन्हा काय माहिती का, सहाच्या नंतर पूर्ण तिथं आहे ना पिकअप वगैरे किंवा लोकांच्या कारा वगैरे थांबतात आणि त्या मध्यभागामध्ये जर कारा थांबल्या आणि ते पिकअप वगैरे थांबले तर काळांतरानं काय होणार माहिती का, ते जे प्लॅस्टिकचा पाईप आहे त्या ठिकाणी थोडा म्हणजे दबला जाणार आहे आणि ते लिकेज होईल, अशी म्हणजे लोकांची भावना आहे.
हम्म हो ही ही तुमची शंका आहे.
हं.
आता काय करू, अगोदर तिथं पाईपलाईन केल्यानंतर त्याच्यावरून आता तिथं हॉटमिक्स काम चालू होणार आहे, आता नगरपालिका करणार आहे.
हं.
तर पंचवीस पंचवीस तीस तीस टनाचे टिप्पर टा जाऊ दे वरून वरून अगोदर, नंतर पाणी पुरवठा करू आपण, कारण की ती जवळपास अडीच ते तीन फूट खोल आहे आणि पाईपलाईन ही मजबूत असते.
हं, हं. हं.
त्या पाईपलाईन जर अशी जर कुठं जर फुटू लागली तर हायवेवर लोकांना, शेतकऱ्यांना क्रॉस केली पी पीयूसी पाईपलाईन.
हं.
एकाची या शहरामध्ये एकाही नागरिकाची आणि तक्रार नाही, पाईप दबला आणि पाणी पुरवठा आला नाही. तर त्याच्यामुळे ही निव्वळ काहीतरी कोणतरी दिशाभूल करते, लक्षात ठेवा. राजकारणी माणसानं राजकारणामध्ये समोर निवडणुकीमध्ये यायचं, पटांगणामध्ये समोर यायचं, पण नागरिकांच्या पाण्यापासून लोकांना वंचित ठेवू नका म्हणावं.
नाही तुम्ही जे ऐका दोन ऐका दोन मिनिट, तुम्ही जे आतापर्यंत राजकारण केलंय का, ते राजकारण केलेलं नाही, ते समाजकार्य केलेलं आहे, आम्हाला माहिती आहे.
हो हा मग आज या वीस बावीस घराच्या लोकांना, या महिला भगिनींना पाणी पुरवठा जर होत नाही, त्यांची परिस्थिती काय आहे, त्यांचे हाल काय त्यांचे, ते कोणी जाणीव आहे त्याची?
हो.
कुठं लहान पाईपलाईन मोठी नगरपालिका बघन ना.
हं.
नगरपालिका ही सक्षम आहे, नगरपालिकेच्या पाठीशी आमदार राजूदादा विटेकर आहेत सध्या, त्याच्यावर कोणी ताणच घ्यायचा नाहीये. आणि लागली दोन वर्षानं, एक वर्षाच्या आतमध्ये आपल्या मुद मुदगल बंधाऱ्याहून पाणी पुरवठा यायला आपल्याला सोनपेठ नगरपालिकेला विस्तारित पाणी पुरवठा होईल तिथून, नवीन पाणी पुरवठा योजना.
हं.
त्याच्यामुळं विनाकारण लोकांना एक तर नागरिकाला त्रास देऊ नये आणि जे काम व्हायला ते सुरळीत होऊ द्यावं. विना त्याच्यामध्ये राजकारण आणण्यामध्ये कोणालाही काही हातीत लागणार नाही, कारण जनतेला कळायला काय व्हायला काय नाही ते.
ऐका सर, तुम्ही आतापर्यंत काय आहे माहिती का, आम्हाला कळतं की तुम्ही आहे ना कसल्याही प्रकारे राजकारण केलेलं नाही आहे आतापर्यंत, पूर्ण म्हणजे समाजसेवा.
हो, करायचं नाही आम्हाला राजकारण कोणाचं.
नाही नाही केलेलंच नाही आहे राजकारण, करायचा तर विषयच नाही आहे.
हां हां हम्म
पण आतापर्यंत कसलंही राजकारण केलं नाही आतापर्यंत. म्हणजे समाजाचं बघितलेलं तुम्ही की समाजामध्ये आपल्यापासून काय सुविधा भेटत्या आणि समाजामध्ये आपलं नाव कशा प्रकारे पोहोचिती होते ह्याकडे तुम्ही सगळं बघितलेलं आहे.
हो, ब बरोबर आहे, बरोबर आहे.
पण आता काय लोक जे नवीन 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 पिढी जे येत आहे त्यामध्ये लोक उठाव घेतात.
हम्म
प्रत्येकाला वाटतं आपण नगराध्य नगरसेवक व्हावं ह्या वार्डातला त्या वार्ड.
नगर नगरसेवक अवश्य व्हा, नगराध्यक्ष अवश्य व्हा, तुम्हाला आमच्या शुभेच्छा राहतील म्हणा, पण शहरातील जनतेला असं वेठीस धरू नका असं म्हणा. अवश्य त्यांनी नगरसेवक नगराध्यक्ष व्हावं, बघा लक्षात ठेवा.
हं.
फक्त जनतेची सेवा करा म्हणा, जनतेला वेठीस धरू नका. पाण्यासारखा प्रश्न जर समजा तुम्ही जर समजा त्याला अडवणूक होत असेल तर ही जनता तर तिथे शेवटी पर्याय आहे, त्याला जनता न्याय देणारच आहे.
हं.
नगरपालिका एवढं तात्काळ काम चालू करत असताना जर ते जर अडवलं अडवल्या जातंय, मग ती काही तिथली जनता काही बघत नाही, सगळ्या शहरामध्ये मेसेज चालला आहे काय चाललंय ते, असं आहे ना.
हो बरोबर आहे.
त्याच्याबद्दल काही दुमतच नाही आहे काही.
हं. नाही आता जे
त्याच्यामुळं ते वीस घराला फक्त बावीस घराला पाणी पुरवठा भेटत नाही आहे. ह्या तीन इंची पाईपलाईनवर जवळपास एकशे पन्नास घर पाईपलाईन पाणी भरते, एकशे पन्नास.
हं. हं.
माझ्याबरोबर चला तुम्ही बुरुजापासून ते किती इंची पाईपलाईन आहे आणि कुंभारवाड्यामध्ये फुकटपुरा बकर कसाब गल्ली कासा ही आपली वरकड गल्लीला पाईपलाईन किती इंची हे बघावा, पीयूसी पाईपलाईन आहे ती पाईपलाईन जवळपास पाच वर्षाचा कालावधी झाला आहे आज.
हं. हं, हं. हं.
मग असं नाही ना, काही चुकीचं काम करणार नाही नगरपालिका.
नाही, तिथलच्या म्हणजे दहीखेडमधल्या जे नागरिकांना काय वाटते माहिती का, तिथलच्या लोकांना वाटते की बा आता जे त्या ठिकाणी जे पाईपलाईन प म्हणजे टाकली गेली आहे ती त्या पाईपलाईनवर जवळपास आहे ना ते जवळपास मला वाटते कमरा इतकं खोदकाम केलेलं आहे.
हो हो बिलकुल खोलवर आहे ती.
हं. तर ते खोदकाम केल्यानंतर त्यावर खूप मटेरियल येणार आहे. त्यानंतर पुन्हा
किती बी किती बी येऊ द्या, किती बी येऊ द्या, तुम्हाला मी काय बोलेल तुम्हाला मी त्याच्यावरून उद्या हॉटमिक्स चालू व्हायला दहीकडामध्ये the hot mix तर डांबरीकरण यायला म्हणजे गडबडीन केलं नगरपालिकेनं.
हो हो डांबरीकरण येणार आहे उद्याच्याला.
हॉटमिक्स चालू झालं तर त्यावरून तीस तीस टनाचे टिप्पर जाणार, लक्षात ठेवा.
हं.
ह्याच्या ह्याच्यावर तर कोणतं येणार नाही तिथं टिप्पर वजनदार.
हं, हं.
तीस टन तीस टनाचं टिप्पर वरून घालायचं आपल्याला आणि नंतर पाईपलाईन फुटते का बघा बस.
हं.
मग ह्यामध्ये राजकारण कोण करतं हे नागरिकांना समजलं पाहिजे.
कळालं ना, बा नागरिक आपल्या राजकीय लोकांपेक्षा एवढा बुद्धिवान आहे, एवढा सुज्ञ येतो, त्या नागरिकाच्या सुज्ञपणामुळं आणि बुद्धिमत्तेमुळंच विटेकर साहेबाचा विजय झाला आहे.
हं. हं.
सध्या लोकांना काम पाहिजे, गप्पा नको आहे.
हो, दादाला माहिती आहे को कोण्या लोकांमुळे आहे ना आपला विजय झालाय आणि कोण्या कोण्या लोकांमुळे समोरच्याचा पराभव झालाय हे लोकांना माहिती आहे आणि दादांना पण माहिती आहे.
हा बस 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 बस. हा हे कळालं त्यांना, काही अडचण नाही.
हो.
त्याच्यामुळं जनता ही सुज्ञ आहे, जनतेला कळते.
हं.
आज ह्या शहरामध्ये प्रशासकीय राज्य राज असताना ह्या शहरामध्ये आमदार विटेकर साहेबांच्या नेतृत्वाखाली ह्या ठिकाणी हॉटमिक्सचे कामं, आर सी सी रोडचे कामं, सभागृहाचे कामं, कितीतरी कामं चालू आहेत, हे बघत असते ना जनता, नाही?
हो, बरोबर आहे. पण काय
मग एक एक फेरफटका मारा ना आपण बी, बघा ना तिथं hotmix doctor Chavan to तहसील ग्रामीण रुग्णालयाकडे हॉटमिक्सचे कसे कामं चालू आहेत, लोक तारीफ कशी करायलेत, लोकांना किती आनंद किती व्हायला आहे, हे बघा जरा थोडं.
पण ऐका ना सर, काही लोक काय माहिती आहे का, म्हणजे आतापर्यंतचे जे नगर नगराध्यक्ष होते त्यांच्यावर पण आहे ना काही इथलचे सोनपेठ शहरातील लोक आरोप करताय.
हम्म. हो
ते म्हणतात की जे की नदी पलीकडचं जे सभागृह आहे ते ते सभागृह कसं कशा प्रकारे देखणं आहे, त्याच पद्धतीचं समजा आहे ना इतर बी सभागृह असले असते, अहिल्यादेवी होळकर किंवा सोमेश्वर सभागृह किंवा इतरचे लहुजीनगर सभागृह किंवा इतरचे सगळे सोनपेठ शहरातील भीमगडमधलं सभागृह, हे हे पण ह्या सभागृहामध्ये पण अशा प्रकारेच सुविधा उपलब्ध झाल्या असत्या तर खरंच त्यामध्ये आहे ना लोकांना म्हणजे वावरण्यामध्ये किंवा कोणते कार्यक्रम घेण्यामध्ये त्यामध्ये सोयीस्कर झाला असता असं म्हणजे लोक म्हणतात.
हो हो हो. हम्म. हम्म हम्म. हम्म हम्म. हो हो बरोबर बरोबर आहे. लोकांची मागणी रास्त आहे. मला ही विनंती आपल्याला तुम्हाला सांगू इच्छितोय, कैलासवासी वसंतरावजी नाईक सांस्कृतिक सभागृह हे सर्व जाती समावेशासाठी येतो, आम जनतेसाठी तिथं जात पात धर्म काही नाही आहे.
हं, हं, हं. हं.
सोमेश्वर सभागृह हे दहीखेडच्या तमाम नागरिकासाठी दिले, संत महात्म्यासाठी दिलेलं आहे, जे बी माळकरी संप्रदाय आहे. अहिल्याबाई होळकर हा आपला हाटकर धनगरासाठी समाजासाठी दिलेला आहे सभागृह.
हं, हं.
अण्णाभाऊ साठे सभागृह अण्णाभाऊ साठे सभागृह हा आपण मातंग समाजासाठी दिलेला आहे.
हं.
शादीखाना हा मुस्लिम बांधवासाठी दिलेला आहे आपण.
हं.
आणि एक सांस्कृतिक कार्यक्रम, मोठाले कार्यक्रम होण्यासाठी नगरपालिकेनं एक मोठा निर्णय घेऊन वसंतरावजी नाईक सांस्कृतिक सभागृह त्या ठिकाणी उभारले. सर्व सोनपेठ शहरवासियासाठीच नाही आहे, तर तालुक्यासाठी आणि जिल्ह्यासाठी ते सभागृह येते. प्रत्येक नगरपालिकेमध्ये जाऊन बघावं, पाथरी नगरपालिकेकडे जावं, सेलूमध्ये जाऊन बघायचं, गंगाखेडला जाऊन बघावं, असे सभागृह आहेत का? मग आपण कुठल्या बेसने चाललो, कुठल्या उद्देशाने, सगळे सभागृह हे मोठं सांस्कृतिक सभागृह शहरामध्ये प्रत्येक ठिकाणी एकच राहील, चार चार पाच पाच नसते ते.
पण सर
प्रत्येक समाजाचे छोटे मोठे कार्यक्रम होण्यासाठी आपण ते छोटे मोठे सभागृह केलेत ते त्यावेळेस.
पण सर काय आहे माहिती आहे का, इथं सोनपेठ शहरामध्ये काही दहीखेड प्रभाग असेल किंवा इकडं बरेचसे प्रभाग असतात, त्या ठिकाणी काय आहे माहिती आहे का, लोक म्हणजे काही राजकीय षडयंत्रानुसार म्हणजे त्यांना वाटतं की राठोड साहेबांनी काहीच कामं केली नाहीत या ठिकाणी. पण असा आम्हाला वाटतं की बा तुमच्या बोलण्यामधून की राठोड साहेबांनी खूप असे कामं केलेले आहेत असं आम्हाला वाटतं.
बरोबर आहे.
पण हे जे काही राजकीय लोक असतात ते की आताचे उ उबदार आले असतील लोक, छोटे मोठे कार्यकर्ते, त्यांना असं वाटतं की बा राठोड साहेबांनी काहीच कामं केली नाहीत आणि त्यांच्याबद्दल म्हणजे वेगळी भूमिका ते मांडत आहेत आणि वे वेगळा संपर्क म्हणजे वेगळा मॅसेज समाजामध्ये पसरवत आहेत.
हम्म. हम्म. बरोबर
तर त्या त्यांना त्यांना असं वाटतं की राठोड साहेबांनी आतापर्यंत काहीच कामं केले आहेत.
बरोबर आहे.
पण तुमच्या तुमच्या बोलीभाषेमधून असं वाटतं की तुम्ही काहीतरी आतापर्यंत समाजासाठी म्हणजे काहीतरी शहरासाठी कामं केले आहेत.
काहीच नाही, काहीच नाही, काहीच नाही. पहा, राजकीय ज्याला राजकारण करायचंय, ज्याला काय नव्या उमेदीला समोर यायचंय राजकारण करण्यासाठी, त्याचा मुद्दा आणि त्याचा हेतू वेगळा आहे. सोनपेठ शहरातील तमाम जनता बघते की आम्ही कामं करतोय, गेल्या पंचवीस वर्षामध्ये आम्ही काय काम केलेत. आज जर समजा तुम्हाला जर ह्या पाच वर्षामध्ये जर तुम्हाला जर इतिहास जर दाखवायचा असेल तर सर्वात जास्त दहीखेडामध्ये कामं केलेत. दहीखेडामध्ये एकही काम राहिलं नाही असं की हे हे असं काम राहिलं म्हणून, एकही काम राहिलं नाहीये. आता उद्या हॉटमी झाल्यानंतर त्या दिवशी तुम्हाला कळेल की खरोखर आपण तिथं काय केलंय नेमकं. एवढे मोठे सभागृह आज समजा अहिल्याबाई होळकर सभागृह आजपर्यंत का झालं नाही तीस वर्षामध्ये? तीस चाळीस वर्षाचा कालावधी त्या नागरिकांना अहिल्याबाई होळकर त्यांना तमाम समाज बांधवांना मागणी केली, तो सभागृह होऊ शकला नाही.
बरोबर आहे.
सोमेश्वर सभागृहाची मागणी केली, ते सभागृह होऊ शकलं नाही. का केलं नाही राजकीय लोकांना? मग आम्ही आल्यानंतर आम्हाला काही कायदा बदलला का? आम्ही जनतेचं हित समोर बसून आम्ही कायद्याची पूर्तता, कागदोपत्री डॉक्युमेंट तयार करून आम्ही तयार केले सभागृह ते, पण जनतेनं न्याय दिला ना तसा आम्हाला की नाही?
बरोबर बरोबर आहे सर. म्हणजे तिथलच्या जनतेनं पूर्ण म्हणजे त्या दहीखेड परिसरातले पूर्ण नागरिक असतील त्या नागरिकांनी तुम्हाला पूर्ण बहुमत दिलं.
मग हम्म
पण आता आता काहीतरी राजकीय लोक समोर येत आहेत आणि त्यांची दिशाभूल करत आहेत असं तुमचं म्हणणं आहे, बरोबर आहे?
बिलकुल त्यांना बिलकुल जे बी काही राजकीय दिशाभूल त्याला कंप्लीट जनता ही धडा शिकवेल. दहीखेडच्या तमाम नागरिकांना एवढं प्रेम केलंय, जानकर साहेबाला सर्वात जास्त त्या दोन्ही बुथवर लीड दिलेली आम्हाला.
बरोबर
कालच्या विटेकर साहेबाला सुद्धा त्या दोन्ही बुथांमध्ये लीड आहे आम्हाला. ती आम्हाला ती ती जनता ही सुज्ञ, ती जनता बिलकुल मतदानाच्या स्वरूपामध्ये त्याला बिलकुल प्रत्युत्तर देईल जो अडवणूक करते ते.
बरोबर आहे. बरोबर आहे. आपले सध्याचे आमदार जे असतात विटेकर, त्यांना पण दहीखेड प्रभागामधून चांगल्या मोठ्या प्रमाणात लीड भेटलेली लीड भेटलेली ते पण आहे ना.
लीड आहे, लीड आहे, लीड आहे. हो
पाहिलं तर तुम तुमच्या माध्यमातून लीड हे आमदार साहेबाला भेटलेली आहे.
आहे, आम्हाला फक्त लीडशी मतलब आहे.
नाही नाही तुम्ही जे तुमचं जे
लीड आमदार हा एक मताने येऊ शकतो, आमदार हा दहा हजार मताने येऊ शकतो, आमदार विटेकर साहेब तेरा हजार मताने आलेत.
नाही ते विषय नाही आहे, पण ते आतापर्यंत जे तुम्ही सोनपेठ शहरामध्ये जे समाजकार्य केलेलं आहे त्या समाजकार्यावर लोकांनी तुम्हाला बघून ते आमदार साहेबाला मतदान केलेलं आहे की आमदार साहेब विजय व्हावं आणि आमदार साहेब विजय झाल्यानंतर राठोड साहेब हे आपल्या सोनपेठ शहरामध्ये न नवीन इतिहास घडवतील असं लोकांना वाटत होतं.
हो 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 बिलकुल. हम्म हम्म. हे पहा, विटेकर साहेबाकडे बघून आणि ह्या ठिकाणी एवढ्या मोठ्या अटीतटीच्या लढतीमध्ये एका रनिंग आमदारला, रनिंग आमदार ज्यांनी पाच वर्ष पंचवीस वर्ष जिल्ह्यावर नेतृत्व केलं त्या आमदाराला ह्या ठिकाणी बाराशे मतं आहेत शहरामध्ये. एवढा सुज्ञ मतदार आहे. किती मतं आहेत?
हं.
बाराशे मतदार आहेत, बाराशे मतदान आहे एका रनिंग आमदाराला. आणि विटेकर साहेबाला सत्तेचाळीसशे पासष्ट मतदान आहे, लक्षात ठेवा.
बरोबर आहे सर, तुमच्या
जनतेनं जनतेनं कशाला मतदान केलं? विकासाला मतदान केलंय,
बरोबर आहे सर, तुमच्यामुळंच आहे ना इथलच्या स्थानिक लेवलच्या मुस्लिम बांधवांना पण आहे ना राजेशदादा विटेकरांना मतदान केलेलं आहे. बरोबर आहे?
दिलंय. सत मी काय म्हणतोय, मी सत्तेचाळीसशे पासष्ट मतदान मतदान आपल्याला ह्या ठिकाणी पडलेलं आहे. आणि पाथरी विधानसभेमध्ये सगळ्यात जास्त जर लीड असेल तर ह्या सोनपेठ शहराला लीड दिलेली आहे.
बरोबर आहे. एक तर सोनपेठ
हा, मानवत शहरामध्ये बावीस हजार मतदान आहे.
हो बरोबर आहे.
बावीस हजार मता मतदानापैकी तिथं लीड भेटली आम्हाला एकोणचाळीस मताची.
हं.
आणि इथं प दहा हजार बहात्तर मतदान आहे. दहा हजार बहात्तर बहात्तर मतामध्ये तेवीसशे पासष्ट मताची लीड आहे. सांगा,
बरोबर आहे. म्हणजे इथलचे स्थानिक लेवल म्हणजे आजूबाजूचे जे तंडे वगैरे असतील ते सगळे म्हणजे आहे ना तुमच्या मार्गदर्शन.
तंड्याचं तं तंड्याचा विषय करू नका. हे सोनपेठ शहराबद्दल फक्त बोलतोय मी. तांडे ग्रामीणमध्ये गेले.
हो बरोबर आहे, बरोबर आहे,
शहरामधून आपल्याला तेवीसशे पासष्ट मताची लीड आहे, रेकॉर्ड तोडलंय. विकासाला प्राधान्य दिले नागरिकांना, जनतेनं. आणि रनिंग आमदाराला बाराशे मताच्या वर जाऊ दिलं नाही जनतेनं.
बरोबर आहे सर, बरोबर आहे सर. पण काय आहे माहिती का, तुमच्याकडे बघून लोकांनी राजेशदादा विटेकर हे आता जे आमदार झाले आहेत त्यांना मतदान केलेलं आहे.
हम्म हम्म
म्हणजे तुम्ही ज्यावेळेस मार्गदर्शन केलं नागरिकांमध्ये जाऊन त्यावेळेस त्यांनी मतदान केलं, पण येणाऱ्या काळामध्ये मला वाटतं ऑगस्ट आणि पुढच्या जून महिन्यामध्ये अशा प्रकारे काहीतरी नगरपालिकेचं इलेक्शन आता तोंडावर येईल.
बिलकुल बिलकुल. नो नाही, एप्रिल मे मध्ये निवडणूक होऊ शकते किंवा जूनमध्ये होईल किंवा मग नोव्हेंबरमध्ये होईल.
हो बरोबर आहे.
त्यावेळेस निश्चितच जनता ही न्याय देईल आणि जे काही अडवणूक करते विकास कामा कामाला, त्या विकास विकासाला अडवणूक करणाऱ्याला निश्चितच त्याच्यावर मात करेल जनता.
हं. बरोबर आहे सर. आता तुम्ही काय आहे माहिती का, महा महायुतीमध्ये आहेत, बरोबर आहे का?
हो बस.
हं. तर महायुतीमध्ये असताना आता जर पाहिलं तर पूर्ण महाराष्ट्र जवळपास पंच्याहत्तर टक्के हे महायुतीसोबत आहे.
हं. हो
हं, बाकीचे पंचवीस टक्के पाहिलं तर हे विरोधात लोक असतातच.
बरोबर आहे.
त्याचप्रमाणे सोनपेठ शहरामध्ये पण पाहिलं तर काही लोक आहे ना त्यामध्ये विरोधात आहेत पंचवीस टक्के तुम तुमच्यासोबत, बरोबर आहे का?
आहेत, बरोबर आहे, बरोबर आहे.
तर काही लोक निवेदन देते किंवा त्या निवेदनाचा वेगळा उल्लेख करते किंवा समाज संघटन करते, पण ज्यावेळेस नगरपालिकेचं इलेक्शन येईल त्यावेळेस लोकांना म्हणजे कळण किंवा राठोड साहेब हे एकमेव असं नेतृत्व आहे की ते ह्या सोनपेठ शहरामध्ये ज्या ठिकाणी रस्ते नव्हते, ज्या ठिकाणी नाल्या नव्हत्या, त्या ठिकाणी लाईट नव्हते, त्या ठिकाणी लाईटचे खंबे नव्हते, त्यांनी उभारलेत, हे नागरिकांमध्ये ध्यानात येईल असं मला वाटतंय.
हो हो. मी काय म्हणतो, सोनपेठ नगरपालिकेच्या पाठीशी सन्माननीय आमदार राजूदादा विटेकरांची ताकद आहे. महाराष्ट्र राज्याचे उपमुख्यमंत्री अजितदादा पवारांची ताकद आहे. महाराष्ट्र राज्याचे मुख्यमंत्री देवेंद्रजी फडणवीस साहेबांची ताकद आहे. महाराष्ट्र राज्याचे उपमुख्यमंत्री एकनाथरावजी शिंदे साहेबांची सुद्धा ताकद आहे. ह्या एवढ्या ताकदीनं आणि पालकमंत्री मेघनादिदी बोर्डीकर यांची पण ताकद आमच्या पाठीशी आहे आणि आमदार रत्नाकररावजी गुट्टे साहेब यांची सुद्धा आमच्या पाठीशी ताकद आहे. ह्या ताकदीचा पुरेपूर ह्या जनतेसाठी फायदा करून ह्या शहराचं चित्र बदलण्याचं काम आमचं राहील. एक मॉडेल शहर म्हणून येणाऱ्या पंचवार्षिकमध्ये दिसेल हे शहर.
बरं बरोबर आहे सर. मला वाटतंय मराठवाड्यामध्ये पहिले प्रथम क्षेत्रामध्ये आपलं म्हणजे सोनपेठ तालुका उदयास येईल, म्हणजे जेणेकरून की आपल्या तालुक्यामध्ये जे आमदार राजेशदादा विटेकर आता सध्या आमदार आहेत त्यांना त्यांना कदापि बी असं वाटणार नाही की नगर परिषद सोनपेठला आपण निधी तारावा, ते परिपूर्ण निधी देते असं पण लोकांना वाटतंय.
हा हो हं.
पण खरंच येणाऱ्या नगर परिषदला हेच अजेंडा चालेल का?
शंभर टक्के शंभर टक्के विषयच नाही. आता ही विटेकर साहेबाच्या माध्यमातून सोनपेठ नगरपालिकेला सुधारित पाणीपुरवठा योजना ही मुदगल बंधाऱ्याहून साठ कोटी रुपयाची पाणीपुरवठा योजना मंजूर होते. साठ कोटी रुपयाची मुदगलच्या बंधाऱ्यातून वाघलगावून पाणी घ्यायला आपण आता येणाऱ्या स्कीममध्ये. आणि सात लाख दहा हजार सात लाख दहा हजारच्या दोन टाक्या आणि तीन तीन लाखाच्या दोन टाक्या. सोनखेडसाठी तीन लाख लिटर, दहीखेडसाठी सेपरेट टाकी, सोनपेठसाठी वेगळी टाकी, नवीन वसासाठी वेगळी टाकी, असं एक चांगली योजना ह्या ठिकाणी ह्या शहरवासियांना दोन हजार सत्तरची लोकसंख्या ग्राह्य पकडून ह्या ठिकाणी पाणीपुरवठा योजना ही तात्काळ एक सहा महिन्याच्या आतमध्ये तिचं काम चालू होईल बघा.
पण सर काय आहे माहिती का, तुम्ही सोनपेठ शहरामध्ये मला वाटते जवळपास काहीतरी पाणी पुरवठा योजना आणली होती, पण त्या पाणी पुरवठा योजनेमध्ये जेणेकरून की फिल्टर पाण्याची योजना तुम्ही केली होती, पण त्या ठिकाणी काही बी मला असं वाटतं की फिल्टर पाण्याची योजना मिळण्यापासून काही नागरिक
हो बरो बरोबर आहे. दोन हजार अकरा बाराला ती योजना झाली. ती योजना ही नऊ कोटी नव्वद लाख रुपयाची योजना होती. त्या योजनेअंतर्गत सोनपेठ शहरामध्ये पूर्ण पाईपलाईन झाली. त्या योजनेअंतर्गत नगरपालिकेला दोन पाण्याच्या टाक्या भेटल्या. त्या योजनेच्या मा मार्फत जलशुद्धीकरण योजना भेटली. पण ह्या ठिकाणी जलशुद्धीकरण योजना करते वेळेस आम्हाला सुरुवातीला एकदम चांगलं शुद्ध आणि बिसलरीयुक्त पाणी भेटलं. नंतर नगरपालिकेला तो काही खर्च झेपावला गेला नाही त्यावेळेस, तेव्हापासून थोडंसं पाण्यामध्ये थोडंसं क्लिअरिटी कमी झाली, पण क्लिअरिटी चांगलीच राहिली.
बरं सर बरं सर येणाऱ्या काळा येणाऱ्या काळामध्ये निश्चितच तुम्ही ह्याकडे लक्ष देताल का की हे हे खर्च आता तर स्थानिक लेवलचे जे राजेशदादा विटेकर जे आमदार आहेत त्यांच्याकडे जे पाण्याचा पूर्ण पाठपुरावा करून ह्याकडे लोकांना कसं आरोग्यमुक्त म्हणजे फिल्टरचं पाणी भेटावं, जेणेकरून की दहीखेडमध्ये लोकांनी उठाव घेतला आणि दहीखेडमध्ये जे काही शिवजन्म उत्सवानिमित्त लोकांनी एक एक रुपया जमा करून त्या ठिकाणी जे फिल्टरचं पाणी म्हणजे लोकांना कसं आरोग्यमुक्त प्यायला भेटन ह्या ह्याकडे लोकांनी लक्ष दिलं आणि त्या ठिकाणी लोकांना पाच रुपयामध्ये कॉईन टाकल्यानंतर फिल्टरचं पाणी भेटते.
बिलकुल शंभर टक्के देणार आम्ही, विषयच नाही. हो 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 बिलकुल बिलकुल हो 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 बिलकुल बिलकुल बिलकुल
तसंच तुम्ही येणाऱ्या काळामध्ये जर काही जर योजना जर उपलब्ध केली की प्रत्येक
बिलकुल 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 शंभर टक्के चांगलं क्लॅरिटीयुक्त पाणी, चांगलं पाणी, शुद्ध पाणी येईल, त्याची दक्षता घेतली जाईल. आणि आता आमदार विटेकर साहेबाच्या माध्यमातून सोमेश्वर सभागृहाचं, अहिल्याबाई सभा अहिल्याबाई होळकर सभागृहाचं विद्युतीकरणाचं त्या ठिकाणी पंखे वगैरे ज्या काही थोड्या काही त्रुट्या असतील त्या त्याच्या माध्यमातून त्यांच्याकडे निधी निधीची मागणी करणार आहेत आम्ही. आणि निश्चितच येण्या काळा येणाऱ्या काळामध्ये त्यांच्याकडून निधी घेऊन त्या दोन्ही सभागृहाचा प्रश्न मिटवायचा आहे. सोनपेठ शहरातील वसंतरावजी नाईक सभागृह असेल, सोनखेडमधला शादीखाना असेल, सोनखेडमधला भोई समाजाचा सभागृह असेल, सोनपेठ शहरातला शादीखाना असेल, ह्या सगळ्या शादीखान्याच्या विद्युतीकरणाचं, कलरिंगचं काम, लाईट फिटिंगचं काम असेल, हे सगळे जी बी कामं जवळपास तीन ते चार महिन्यापासून कामं चालू आहेत. ते कामं अंतिम टप्प्यात आहेत. शादीखान्याकडे जाऊन बघा तुम्ही, त्याची परिस्थिती कशी होती, आता कशी झाली. वसंतराव नाईकला सभागृहाला जवळपास आठ वर्ष झाले त्याला कलरिंग झाली नव्हती, त्याची कलरिंग झाली. नंतर सोनखेडच्या शादीखान्याला बघा कलरिंग विद्युतीकरण झाली त्या ठिकाणी. भोई समाजाच्या सभागृहात कलरिंग होती, तिथं सभागृहात त्याला असं कलरिंग झाली. सोन सोनपेठच्या शादीखान्याला, किचन रूमला, महिला भगिनींच्या वेटिंग रूमला त्या ठिकाणी सुद्धा पूर्ण कलरिंग, पंखे, लाईट फिटिंग, अति एकदम चांगलं, एकदम स्वच्छ सभागृह शादीखाना दिसावं त्या दृष्टिकोनातून जास्तीत जास्त आठ दहा दिवसांनी पूर्ण काम अंतिम टप्प्यात आले काम ते सध्या जवळपास चार महिन्यापासून काम चालू आहे ते.
पण बरोबर आहे सर, बरोबर आहे सर. काय आहे माहिती का, आतापर्यंत जी तुम्ही विकास कामे केली आहेत ते निश्चितच नागरिकापर्यंत पोहोचले आहेत आणि नागरिकांना असं वाटतंय की एकमेव आताचे जे नगराध्यक्ष आहेत बावीस वर्षांनी इथं सत्ता चालवतात, त्यांनी चांगल्या प्रकारे सत्ता चालवलेली आहे.
हो.
प्रत्येक नागरिकापर्यंत आतापर्यंत म्हणजे विकासाचे कामं पोहोचलेले आहेत. आरोग्याचे असन किंवा इतर रस्त्याचे असतील किंवा नाल्याचे असतील किंवा पाण्याचे असतील, आतापर्यंत सगळे विका
आणि दुसरी गोष्ट, पाण्याचा विषय सांगता तुम्ही, दोन हजार ते अकरा पासून राठोड मित्रमंडळाचे तेरा टँकर जेव्हा जेव्हा दुष्काळजन्य परिस्थिती उद्भवीन त्या त्यावेळेस शहराला तेरा टँकरद्वारे राठोड मित्र मित्रमंडळानं फ्री ऑफ the पाणी, फुकट पाणी पुरवठा केलेला आहे. आणि आजही चोवीस तास कोणी फोन करू द्या, त्या ठिकाणी शादीखाना असेल, सभागृह असेल, कुठेही पाणी पुरवठा पाण्याचा प्रश्न असेल, ज्या ठिकाणी लग्न कार्य साखरपुडा असेल त्या ठिकाणी सोनपेठ शहराला राठोड मित्रमंडळाच्या वतीनं शंभर टक्के टँकर तिथं पोहोचलंच गेलं पाहिजे. फोन केल्यानंतर एक घंट्यामध्ये स्मशानभूमीमध्ये कोणाचा अंत अंत्यविधी झाला त्या ठिकाणी शंभर टक्के त्या ठिकाणी टँकर पोहोचलंच पाहिजे. ही राठोड मित्रमंडळ शंभर टक्के ती जाणीव लक्षात ठेवूनच ते मात करत असते.
बरोबर आहे सर. मला एक बोलायचं आहे की काय माहिती का, आता सोनपेठमध्ये जर पाहिलं तर रंगनाथ महाराज प्रतिष्ठान ही पण मित्रमंडळ आहे एक, ते पण मित्रमंडळ जागोजागी आप आपापल्याप्रमाणे उपक्रम रा राबवत राबवत आहे.
हो बिलकुल,
त्यांनी न आपलं बसस्टँडसमोर काय त्यांच्या माध्यमातून बोर टाकला आणि लोकांना पाणी देण्याचं काम केलं.
हो बरोबर आहे.
तर अशा प्रकारे बोललं जातं आहे की एकदमच राठोड मित्रमंडळ हे कधी स्थापन झालं आणि कधी हे अंमलात आलं, असे लोक त्याबद्दल तुमच्याबद्दल काही लोक म्हणजे टीका करत आहेत.
राठोड मित्रमंडळ हे चंद्रकांत राठोड आणि बंजारा समाजाचं राठोड मित्रमंडळ आहे. रंगनाथ महाराज हे रंगनाथ महाराज जन्मभूमी सोनपेठ आहे. रंगनाथ महाराज गुरुजी हे मोठं प्रस्थ आहे आणि चार राज्यामध्ये हा समाज विस्तारित केलेला आहे. आणि रंगनाथ महाराज जन्मभूमीला पर्यटन स्थळाचा दर्जा देण्यासाठी आज आमदार विटेकर साहेबांना आज डीपीडीसीमध्ये प्रश्न उचलला आहे. त्याचा रात्र आज आज आपल्याला त्याचा निश्चितच त्याच्या काय काय घडामोडी झाल्या त्या कळत्या आज किंवा उद्या सकाळी आपल्याला. मग त्याच्यामुळं रंगनाथ महाराजाची ही जी मित्रमंडळ आहे हे एकदम चांगलं काम करतंय, उत्कृष्ट काम करतंय, लोक जनभावनेतून काम करतंय, ते लोकांपर्यंत पूर्तता व्हावी त्या दृष्टिकोनातून काम करतंय ते, त्याचं सुद्धा स्तुती आपण केलीच पाहिजे बघा.
बरोबर आहे सर. आतापर्यंत तुम्ही जे लेखालोका लेखाजोखा जे सोनपेठ शहराचा सांगितला ते अगदी बरोबर आहे. आमच्या माध्यमातून आम्हाला वाटतं की ज्या ठिकाणी रस्ते पाहिजे होते, ज्या ठिकाणी नाल्या पाहिजे होत्या, ज्या ठिकाणी नळं पाहिजे होते पाण्याचे, त्या ठिकाणी सर्व सुविधा उपलब्ध झालेल्या आहेत नागरिकांना. नागरिकां नागरिकांमध्ये आणखीन बी तुमच्याबद्दल आहे ना एकदम पॉझिटिव्ह भावना आहे. पण ह्या ठिकाणी जर सोनपेठ शहरामध्ये पाहिलं तर जे की राजकीय लोक आता जे जे विरोधक तुमचे समोर असे येत आहेत ते तुमच्यावर काहीतरी विरोध करत आहेत. पण ह्याकडे पाहिलं तर विरोधकांचा विरोध करणं काम असतं. विरोधकांनी विरोध केला तर तुम्ही पण विकास करणं हे तुमचं काम असतं. निश्चितच तुम्ही
आणि दुसरी गोष्ट, येणाऱ्या मार्च एप्रिलपर्यंत निवडणुकीला समोर जाईपर्यंत आम्ही ह्या शहरातला रस्त्याचा नाल्याचा कुठलाच प्रश्न समोर आला नाही पाहिजे जनतेसमोरून. ही बिलकुल आम्ही म्हणजे कर्तव्य दक्षतेनं आम्ही बारकाईने नजर टाकून प्रत्येकावर मात करायची, प्रत्येकाला सुविधा द्यायच्या. आज माझ्या मतानं एकही सोनपेठ शहरातली कॉलनी नसेल की त्या ठिकाणी माझा रस्ता नाही आहे.
बरोबर बरोबर सर.
एकही कॉलनी अशी नाही आहे. ह्या ठिकाणी ज्या ज्या ठिकाणी कॉलनी लाईटचा प्रॉब्लेम होतो त्या ठिकाणी विटेकर साहेबाच्या माध्यमातून ज आपल्या सोलार हायमास्टच्या पद्धतीचे प्रत्येक मंदिराला, प्रत्येक चौकाला, प्रत्येक मस्जिदीला, प्रत्येक मेन मेन स्पॉटवर बा आठवडी बाजारामध्ये सोलार हायमास्ट पद्धती आम्ही उभारण्याचं काम केलेलं आहे. ते येणाऱ्या काळामध्ये तुम्हाला पूर्ण सोनपेठ शहर दिसेल ते सोलार हायमास्टचे पद्धतीवे, जेणेकरून लाईट असो किंवा नसो ते कम्प्लीट ते ऊर्जा उन्हावर लाईट हे शंभर टक्के चालू राहील आणि जनतेला त्याचा निश्चितच त्याचा फायदा होईल.
बरोबर आहे सर, पण काय माहिती का, छोटे मोठे जे कार्यकर्ते आता उदयास आले आहेत त्यांना ह्या गोष्टीचा मला वाटतं काय अभ्यास असेल किंवा काही अभ्यास नसेल, पण ते तुमच्याबद्दल काहीतरी आरोप करत आहेत, काहीतरी विरोध करत आहेत, त्या ठिकाणी काही उपोषण करण्याचे त्यांचे षडयंत्र आहेत.
हो.
त्यांना असं वाटतं की विटेकर म्हणजे विटेकर दादा हे स्थानिक लेवलचे आमदार झाले आहेत, म्हणून त्यांना काहीतरी विरुद्ध पक्षाचे ने नेते त्यांना काहीतरी सांगत असतील आणि त्यांना वाटत असेल की ज्या स्थानिक लेवलचे आमदार असताना ह्या ठिकाणी नगर परिषद नगर परिषद बदलली पाहिजे, नगर परिषदवर कुणाचं तरी दुसऱ्याचं राज्य आलं पाहिजे. पण कदापि बी तुमच्या बोलण्यामधून असं वाटतं की तुम्ही पूर्ण विकास कामे केले आहेत, तर निश्चितच नागरिक तुम्हालाच प्रतिसाद देतील असं आम्हाला वाटतंय. तर तुम्हाला काय वाटतंय?
मी मी काय म्हणतो, कालच्या जनता एवढी हुशार आहे, जनता एवढी सुज्ञ आहे, मतदार राजा आहे तो, त्या मतदार राजाला कळतं नेमकं काय करायचंय, विरोध कोण करतोय आणि निष्क्रिय लोक कोण आहेत राजकीय. निष्क्रिय लोक जर पाहिले आपण तर रनिंग आमदारला बाराशे मतावर ठेवलंय आपल्या शहरातील लोकांना. किती लोक किती मतावर ठेवलंय?
बरोबर
बाराशे मताच्या बाहेर जाऊ दिलं नाही.
बरोबर आहे.
हा मतदार राजा, मतदार राजाचा अंत कोणी बघू नये आणि मतदार हा सुज्ञ, तक्रारदार विरोधक उपोषण करते का बसायला हे त्यांना सगळ्याला अभ्यास आहे. त्यांना
हं.
जनतेला शंभर टक्के माहिती आहे का का करायला हे असं.
हं.
त्याच्यामुळे बिलकुल निश्चितच न्याय देणार जनता ही. जनता आमची, जनता ही आमची मायबाप आहे, लक्षात ठेवा.
बरोबर आहे. तुम्हाला वाटतं की आत्तापर्यंत बावीस वर्षांनी जे जनतेनं प्रेम केलं तुमच्यावर, तर आत्तापर्यंत पण जनता ही जवळपास पंच्याहत्तर टक्के तुमच्यासोबत आहे असं आणखीन पण तुम्हाला म्हणजे विश्वास आहे.
शंभर टक्के शंभर टक्के जनता आमच्या पाठीशी आहे, पंच्याहत्तर नाही, शंभर टक्के जनता आमच्या पाठीशी आहे असा आम्हाला विश्वास आहे. आणि आता तर आमदार साहेबांमुळे आणखीन त्याच्यामध्ये आणखीन असं म्हणजे जमेची बाजू झाली आमची. आता ह्या शहराचं चित्र बदलणार आहे सगळं काही आहे. पाचशे अठ्ठेचाळीस बी रस्ता हा प्रलंबित प्रश्न असताना देशाचे नेते केंद्रीय मंत्री नितीनजी गडकरी साहेबाकडे जाऊन विटेकर साहेबांना, आमदार साहेबांना आणि आपल्या गुट्टे साहेबांना सातशे सत्तर कोटी रुपये मंजूर करून आणून दिले.
बरोबर.
आणि ते सुद्धा रस्ता ह्या शहरातून जाणारा दोन ते अडीच महिन्यामध्ये चालू व्हायला आहे, काम व्हायला, भूमिपूजन व्हायला त्याचं.
पण बरोबर आहे सर, काय माहिती का, बाहेरच्या आपल्या तालुक्यामधल्यापेक्षा बाहेरच्या तालुक्यामधले लोक जास्त आपल्या सोनपेठ तालुक्यामध्ये, सोनपेठ शहरामध्ये इंटरेस्ट घेतात, जेणेकरून की जे की सईद खान असतात, किंवा वरपुडकर असतात किंवा बाबाजानी दुराणी असतात, त्यांना त्यांना असं वाटतं की सोनपेठ नगर परिषद ही ज्यावेळेस इलेक्शन येईल त्यावेळेस आपण ताकदीने लढवावी, ज्या ठिकाणी नागरिकांचे प्रश्न असतील ते जेणेकरून आर्थिक मदतीने मिटवावे, पण निश्चितच मिटते का काय सांगा?
ते ते जनता ठरवील. चलो ठीक आहे, चलो ओके.
चालतं, ओके.